Seema's best किचनमध्ये आज मी बनवते तवा पनीर पिझ्झा. तर घरच्या घरी आणि तव्यामध्ये बनवणार आहे. तर इथे मी ईस्ट व ओव्हनचा वापर करणार नाही. तर मस्त असा टेस्टी जसा बाहेर खातो त्याच पद्धतीने मी आज बनवणार आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला पहिल्यांदा आपण आता इथे बेस बनवणार आहोत पिझ्झाचा. तर पिझ्झा बेस बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे दोन कप मैदा. तर तुम्ही इथे गव्हाचं पीठही वापरू शकता. तर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि इथे नंतर आपण घालणार आहोत तीन ते चार चमचे पिठी साखर आणि इथे एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि दोन चमचे इथे मी तेल घातलेलं आहे आणि इथे मी दही घेतलेलं आहे एक कप. तर हे सर्व मिश्रण आपण आता मिक्स करून घेऊया. तर इथे मी पाण्याचा वापर करणार नाही, तर इथे आपल्याला दह्याचा वापर करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सर्व मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला बघूया किती दही इथे लागत आहे. तर अशा पद्धतीने इथे थोडं थोडं दही घालून मी इथे हे पीठ छान मळून घेते. तर इथे आपल्याला पूर्णपणे हा एक कप लागलेला आहे दही. तर आता हे सर्व पीठ मळून घेऊया. तर हे पीठ जास्त घासून मळायचं नसते, अगदी हलक्या हाताने मळायचं असते. तर इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर आता थोडंसं तेल लावून एकजीव असा गोळा करून घेऊया आणि इथे आपण पंधरा ते वीस मिनिटे हा गोळा रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. आता वरती झाकण ठेवूया आणि हे पीठ भिजत ठेवूया. तर इकडे आपण आता पनीर घेतलेलं आहे. तर पनीर पिझ्झा करायचा आहे म्हटल्यानंतर पनीर पाहिजेच. तर इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, थोडीशी इथे आपण घालणार आहोत धना पावडर आणि जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि नंतर इथे मी पनीर मसालाही घातलेला आहे दोन चमचे आणि थोडीशी कसुरी मेथीही घालूया आणि इथे मी काळी मिरी पावडरही थोडीशी घातलेली आहे. आणि आता इथे वरती आपण शेवटी लिंबू पिळून घेऊया. तर लिंबूचा रस इथे आपल्याला पिळायचा आहे, खूप छान टेस्ट लागते. आणि इथे थोडंसं अगदी तेल घातलेलं आहे. तर आता हे सर्व आपण आता कोटिंग करून घेऊया. तर हे असं अलगद आपल्याला असं वरती हलवायचं आहे, म्हणजे हे पनीरला छान कोटिंग होईल, म्हणजे मसाला पूर्ण लागेल. तर आता हे बाजूला ठेवून देऊया. तर इकडे बघूया आता वीस मिनिटे झालेली आहेत, पीठ छान मस्त असं भिजलेलं आहे आणि फुगलेलंही आहे. तर हे पीठ आता आपला पिझ्झा बेससाठी तयार झालेलं आहे. आता आपण हे मळून छान घेऊया आणि हाताला थोडंसं तेल लावून आता याचे गोळे करून घेऊया. तर अगदी थोडंसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता पीठ किती फ्लफी झालेलं आहे, मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. तर पिझ्झा बेससाठी आपल्याला अशा पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण इथे चार गोळे बनवून घेणार आहोत पिठाचे. तर इथे मी चार बनवणार आहे. तुम्हाला जर दोन बनवायचे असतील तर तुम्ही मोठ्या साईजमध्ये दोन बनवू शकता, पण मी इथे मीडियम साईजचे चार बनवणार आहे. तर अशा पद्धतीने इथे मी हे चार गोळे करून घेतलेले आहेत पिझ्झा बेससाठी. तर आता आपण पिझ्झा बेससाठी मस्त अशी पोळी लाटून घेऊया. तर थोडासा इथे आपण मैदा घेतलेला आहे. आता मैद्यावरती आपण हा पिझ्झा बेस लाटून घेणार आहोत. तर घरच्या घरी हा पिझ्झा बेस मी तुम्हाला दाखवते. आपण बाहेर आणण्याची काहीसुद्धा गरज नाही, घरच्या घरी हा पिझ्झा बेस बनवू शकतो. जर तुम्हाला इथे मैद्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही गव्हाचा पिठाचाही वापर करू शकता. तर अशा पद्धतीने इथे अशा एवढ्या साईजमध्ये हा पिझ्झा बेस मी बनवलेला आहे. जाडसरच असतो, जास्त पातळ नसतो. तर इथे लाटून झालेला आहे. आता आपण फोकच्या चमच्याने इथे असे टोचे मारून घेऊया. तर पिझ्झा बेस अशा पद्धतीने बनवला जातो. तर इथे असे टोचे मारून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने इथे मी आता सर्व पिझ्झा बेस लाटून घेणार आहे. तर इथे तवा गरम झालेला आहे. तर तव्यावरती हा पिझ्झा बेस मी ठेवलेला आहे. तर वरती झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसची फ्लेम करायची आहे. तर नंतर आपण अर्धा मिनिटानंतर काढलेलं आहे झाकण. तर बघू शकता तुम्ही मस्त असा हा फुगलेला आहे आणि खालची बाजूही छान भाजलेली आहे खरपूस. आणि आता आपण अगदी थोडंसं वरचा भाग भाजण्यासाठी पलटी करणार आहोत. जास्त वरची बाजू भाजायची नाही, थोडंसं अगदी हलकं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा हा पिझ्झा बेस आपला भाजून तयार झालेला आहे. अगदी गादीसारखा स्पॉन्जी तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी दुसराही पिझ्झा बेस लाटून तयार केलेला आहे. तोही आता आपण मस्त खरपूस भाजून घेऊया. तर मस्त असा आपण बाहेरून जसा आणतो पिझ्झा बेस तशा पद्धतीने झालेला आहे, मस्त असा फ्लफी. तर इथे सर्व आपण पिझ्झा बेस तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा गादीसारखा झालेला आहे आणि एकदम स्पॉन्जी झालेला आहे. तर घरच्या घरी हा पिझ्झा बेस आपण बनवू शकतो. तर पिझ्झा बेससाठी महत्त्वाचं म्हणजे दह्यामध्येच हे पीठ मळले जाते, म्हणूनच हे मस्त असे हे पिझ्झा बेस तयार होतात एकदम फ्लफी. जर तुमच्याकडे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इथे इनोचाही वापर करू शकता. तर आता आपण इथे पिझ्झा बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी बघू शकता असा कट मारून घेणार आहे. तर दोन स्लाइस करणार आहे या पिझ्झाच्या. हळूवारपणे आपल्याला चाकूच्या साहाय्याने असे कट मारून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला अशा पद्धतीने येत नसेल तर तुम्ही थोडासा कट चाकूचा मारून असा दोरामध्ये घालून दोन स्लाइस करू शकता. तर आता मी इथे शेजवान चटणी लावत आहे आणि नंतर इथे आपण लावून घेणार आहोत टोमॅटो केचप. तर टोमॅटो केचप ही लावायचा आहे आणि नंतर इथे आपण लावणार आहोत मेयोनीज. तर मेयोनीज, शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप हे आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस असेल तर तोही तुम्ही इथे वापरू शकता. आणि इथे आपण आता घालणार आहोत मोझरेला चीज. तर इथे आपण आता चीज घालणार आहोत. तर बाहेर अशा पद्धतीने बनवला जातो. तर इथे आता आपण चीज घालून झालेलं आहे. तर आता आपण जो दुसरा भाग आहे तो वरती ठेवणार आहोत. तर मस्त असा टेस्टी लागतो अशा पद्धतीने जर पिझ्झा बनवला तर. तर आता वरच्या बाजूला आपण आता लावणार आहोत बटर. बटर किंवा तूप तुम्ही इथे लावू शकता. तर इथे मी मस्त असं हे बटर लावून घेतलेलं आहे. तर आता आपण सॉसेस लावून घेऊया. तर इथे शेजवान चटणी, टोमॅटो केचप आणि मेयोनीज आता लावून घेणार आहोत. मेयोनीजने खूप छान टेस्ट लागते म्हणून मेयोनीजचा वापर तुम्ही भरपूर करू शकता जर आवडत असेल तर. तर मला खूप आवडते म्हणून इथे मी जास्त वापर करत आहे मेयोनीजचा. तर अशा पद्धतीने इथे मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. वरती तुम्हाला ज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी पनीरही वापरणार आहे आणि काही भाज्याही वापरणार आहे. ज्या घरात असतील त्या तुम्ही वापरू शकता. तर इथे सॉसेस लावून झालेले आहे. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची घेतलेली आहे. तर छोटे छोटे असे मी स्लाइस करून घेतलेले आहेत कांद्याच्या आणि टोमॅटोच्याही. आता सिमला मिरचीही लावून घेऊया. तर आता इथे सिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा लावून झालेला आहे आणि जे कोटिंग करून घेतलेलं होतं पनीर मसाला लावून तेही आता आपण इथे लावून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व ठेवलेलं आहे वरती पिझ्झावरती. तर वरतून आता भरपूर असं चीज घालायचं आहे. तर इथे मी मोझरेला चीज वापर करत आहे. खूप छान टेस्टी लागते हे चीज. तर भरपूर असं हे चीज घालून झाल्यानंतर वरतून आपण घालणार आहोत ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स. तर भरपूर असं मी इथे घातलेलं आहे ऑरेगॅनो. तर आता नंतर इथे घालणार आहोत आपण चिली फ्लेक्स. तर चिली फ्लेक्स मी घरीच बनवलेलं आहे. आपल्याकडे जर सुक्या लाल मिरच्या असतील तर त्या आपण मिक्सरमधून बारीक अशा क्रश करून घ्यायच्या आहेत. आणि ऑरेगॅनो तर मी विकत आणलेलं होतं. तर इथे आपला मस्त पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण तव्यामध्ये हा शेकून घेऊया. तो शिजला जाईल मस्त असा भाज्यावरतून आणि चीज मेल्ट होईल. तर मी बटर लावलेला आहे तव्याला. तर आता आपण हा पिझ्झा अलगद ठेवलेला आहे. तर आता वरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटे स्लो गॅसवरती हा पिझ्झा आपण शिजायला ठेवूया. आता दुसराही इकडे मी मस्त असा बनवून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त असा हा तवा पनीर पिझ्झा छान मस्त असा झालेला आहे. आणि बघू शकता तुम्ही वरती चीजही छान मेल्ट झालेला आहे आणि वरचं जे सर्व भाज्या आहेत, पनीर आहे तेही मस्त सेट झालेलं आहे आणि शिजलेलं आहे. तर मस्त असा जसा बाहेर भेटतो तसाच झालेला आहे. बाहेरच्यापेक्षाही इथे मस्त असा दिसत आहे पिझ्झा. तर आता आपण हा पिझ्झा कट करून घेऊया.
तर एवढा छान झालेला आहे की मस्त असा सुगंधही दरवळत आहे आणि वरती कोटिंगही छान बसलेला आहे पिझ्झावरती आणि चीजचा वापर भरपूर केल्यामुळे खूप छान असा दिसत पण आहे आणि हा पिझ्झा एकदम टेस्टी झालेला आहे. तर आता इथे मी चाकूच्या साहाय्याने कट करत आहे. तर माझ्याकडे पिझ्झा कटर नाही, त्याच्यामुळे मी इथे चाकूने कट करत आहे. तर चार भागमध्ये इथे मी कट केलेला आहे हा पिझ्झा. तर मी तुम्हाला असा वरती धरूनही दाखवते, तर मी बघू शकता किती मस्त असा हा पिझ्झा झालेला आहे. तर मी आज पिझ्झा बेसही तुम्हाला कसं बनवायचा तोही दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा तवा पनीर पिझ्झा recipe? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.